Hello and welcome to Loklearningwithaditi. आजचा Spiritual विचार एका संस्कृत श्लोकावर आधारित आहे. तो श्लोक म्हणजे उद्यमेनैव हि सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथै, नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगाः. श्लोकाचा शब्दशः अर्थ काय होतो? कार्याणि उद्यमेनैव हि सिद्ध्यन्ति. उद्यम म्हणजे एफर्ट्स, प्रयत्न. ते घेतले तरच कामं पूर्ण होतात. न मनोरथैही, केवळ मनोरथानी नाहीत, म्हणजे फक्त मनात विचार आल्याने किंवा प्लॅनिंग केल्याने कामं पूर्ण होत नाहीत. Work gets accomplished only through effort, not just wishes or thoughts. दुसऱ्या ओळीमध्ये उदाहरण दिलंय ते म्हणजे झोपलेल्या सिंहाचं. नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगाः. सिंह भले जंगलचा राजा असला तरी झोपलेल्या सिंहाच्या तोंडात मृग म्हणजे हरिण आपोआप प्रवेश नाही ना करणार. Deer do not walk into the mouth of a sleeping lion. एवढ्या ताकदवान सिंहाला देखील बसल्या जागी खायला मिळत नाही. नुसती ताकद किंवा potential does not help to get the work done. One has to move things, do the work. खूप साधं वाटणारं पण खूप प्रॅक्टिकल असं स्टेटमेंट आहे. The first line reminds us of something we often forget. Only effort, Udyam brings success, not just dreams. फक्त मनोरथाने काही होत नाही. आपल्याला अशी खूप लोकं दिसतात, ते खूप उत्साहाने त्यांच्या आयडियाज डिस्कस करतात, बऱ्यापैकी प्लॅनिंग पण करतात, पण मग मात्र काम सुरू करायला योग्य वेळ यायची वाट बघत राहतात. त्यामुळे काय होतं, कामाची सुरुवातच होत नाही. पहिली Action घेणंच पोस्टपोन होत राहतं. Let me share some everyday examples. Rahul नोकरीला कंटाळून खूप वेळा म्हणत असतो, I want to start my own business. माझ्याकडे एक ग्रेट आयडिया पण आहे. असं म्हणून बरेच महिने, वर्ष जातात. The idea remains an idea. No first customer, no pilot, no execution. आयडियाची मनातली स्टोरी मोठी होत जाते, पण प्रत्यक्षात मात्र काही Business सुरू होत नाही.
हे झालं मनोरथ विदाऊट उद्यम. बऱ्याच Business ओनर्सना ग्रोथ हवी असते, रेव्हेन्यू इन्क्रीज करायचा असतो, पण इन्व्हेस्टमेंट, एफर्ट्स हे मात्र तेवढे घ्यायचे नसतात. Growth is expected but effort is avoided. म्हणजे बलवान सिंह नुसतं आयता बसून खायला मिळेल या प्रतीक्षेत जर का झोपून राहिला तर काय होईल? हाच प्रकार आपल्याला New Year रेझोल्युशन्समध्ये पण जाणवतो. नवीन वर्षाच्या सुरुवातीला नवी कोरी महाग डायरी खरेदी होते, त्यात मोठाले गोल्स लिहिले जातात आणि मग ते डायरीमध्येच राहतात. प्रत्यक्षात किती लोकांचे गोल्स पूर्ण होतात? What we mostly get to see is same habits, same routine, same excuses. Goals stay on paper. मनात जे ठरवलंय त्याची निदान सुरुवात करायला Action घ्यायला हवी. भले ती परफेक्ट नसेल, सुरुवातीला सगळंच काही छान नाही होणार, पण पहिलं पाऊल उचलायलाच हवं. दुसरी ओळ पण महत्वाची आहे. नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगाः. सिंहाला जंगलचा राजा समजलं जातं, पॉवरफुल अँड स्ट्रॉंग. पण जर का तो झोपून असेल तर त्याच्या शक्तीचा काही उपयोग आहे का? मला आठवतंय जेव्हा आम्ही ताडोबाला गेलो होतो तेव्हा एका तलावाच्या बाजूला मटकासूर झोपलेला होता आणि त्याच्या आजूबाजूला मोर फिरत होता, माकडं उड्या मारत होती, अजूनही दोन चार छोटे प्राणी वावरत होते. त्यांना माहिती होतं झोपलेला मटकासूर लगेच काही आपल्या अंगावर येणार नाहीये. The forest rewards movement, not potential. सिंहाला सुद्धा आधी शोध घ्यावा लागतो, ऑब्झर्व करावं लागतं. दिसलाच एखादा हरिण तर त्याच्या मागे धावावं लागतं. बऱ्याचदा सावज सहज मिळत नाही, हरिण लांब पळून जातात आणि निसटतात सुद्धा. मग पुन्हा नव्याने शोध घ्यायला लागतो दुसऱ्या सावजाचा. निसर्गतः भूक लागली असताना शिकार मिळणं किंवा हवं ते खाणं मिळणं सिंहालाच नाही तर कुठल्याच प्राण्याला सहज उपलब्ध नाही आहे. त्यांना आपली जागा सोडून काहीतरी हालचाल करावीच लागते. यश अपयशाचा विचार न करता रोज शिकार करायला बाहेर पडणं हे उद्यमी असल्यानेच जमतं. आपल्याला आयुष्यात संधी उपलब्ध असतात पण सहज नाही, आणि आपण असल्याचा गाजावाजा करत नाहीत. आपल्याला ग्रोथ अपॉर्च्युनिटीज म्हणजे आपल्या विकासाच्या संधी शोधून काढाव्या लागतात, त्यांचा मागोवा घ्यावा लागतो आणि जे सतत शोधत फिरत असतात त्यांनाच त्या मिळतात. थांबला तो संपला, चालत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे, भ्रांत तुम्हा का पडे.
म्हणजे हा श्लोक आपल्याला मनोरथ करू नका असं सांगतो का? तर नाही. It is not against thinking. It is against thinking without doing. Vision without execution is fantasy. Planning without action is self deception. Especially for founders and business owners, this is crucial. Perfect clarity, perfect funding, perfect conditions यासाठी वाट बघत बसू नका. आहे त्यात सुरुवात करा. You need the first step. या श्लोकातून आपल्याला डुअर माइंडसेट असला पाहिजे हेच कळतं. Action creates clarity, movement brings learning. तर आता ह्या तीन प्रश्नांवर नक्की विचार करा. तुम्ही पण झोपलेल्या सिंहासारखं आयतं हरिण चालून येईल असं तुमच्या कामापुरता कधी विचार केलाय का? अशी कुठली आयडिया आहे जी तुम्ही इमोशनली परफेक्ट करताय पण प्रॅक्टिकली अवॉइड करताय? आज तुम्ही कुठली एक छोटी ॲक्शन घेऊ शकता? कसं आहे ना, झोपेतून उठलं नाही, हालचाल करून प्रयत्न केले नाहीत तर बलवान असलेला सिंह पण उपाशीच राहणार ना. आजचा हा Spiritual विचार तुम्हाला पटला असेल तर तुमच्या माहितीतल्या झोपलेल्या सगळ्या सिंहासारख्या दोस्तांशी नक्की शेअर करा. Now our gratitude time. आज मला आभार मानायचे ते म्हणजे पंडिता रमाबाई यांचे. She was a scholar, a reformer, a woman far ahead of her time. अठराशे अठ्ठावन्नमध्ये कर्नाटकमध्ये त्यांचा जन्म झाला. पुढे मोठे होऊन त्यांनी संस्कृत भाषेत प्रावीण्य मिळवलं. त्या काळी जेव्हा बायकांना साधं शिक्षण घ्यायची सुद्धा परमिशन नव्हती, त्या काळात रमाबाईंना पंडिता अशी उपाधी दिली गेली. Her knowledge was not limited to her books. विधवा आणि वंचित महिलांचं दुःख त्यांनी पाहिलं आणि महिलांना आधार देण्यासाठी शारदा सदनची स्थापना केली. What made her unique was her courage. अन्यायाला विरोध करण्याचं धैर्य त्यांच्यामध्ये होतं. रमाबाई आज आपल्यात नसल्या तरी त्यांचे विचार आपल्याला आज देखील इन्स्पायर करतात. Her courage still lives in every woman who learns, leads and chooses her own path. पंडिता रमाबाई यांना माझा सलाम. पुन्हा येईन मी एक नवीन Spiritual विचार घेऊन loklearningwithaditiमध्ये.